कशा आहात मित्रांनो, माझ्या भाऊ बहिणींनो? Welcome to my new blogs. तर आजचा फॅमिली ब्लॉग तुम्ही सर्वांनी बघा. माझ्या बहीण भावांनो, लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि या मराठी भावाला सपोर्ट होऊ द्या. तर चला सुरू करूया आजचा ब्लॉग. मूर्ख नाही मी, तू मूर्ख आहे तू.
मी नाही ना मूर्ख बाळा.
मम्मी छान असे वर बघताय टोको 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 माकड वरून. कसे वरून बघते टोको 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 माकड. तू गावातून काय आणायचंय? हा, गावातून काय आणायचंय? ए, गावातून काय आणायचंय? अजून अजून काय आणायचंय? अजून काय आणायचं गावातून? ए, काय आणायचं
गहू.
अजून? अजून माझी पत्नी खूप गरीब आहे, प्लीज गरीब आहे माझी पत्नी. बघा किती मासूम चेहरा आहे, असा मासूम चेहरा तुम्हाला भेटणार नाही पुढं बघण्यासाठी. इतकी मासूम दाखवती, लय मासूम, का अवघड आहे. गहू संपलेत घरामधले, आता मी जाणार आहे गहू आणायला. दूध पण आणायचे, दूध येता येता लक्षात नाही राहिलं माझ्या. सगळं काय उरकलंय, माग कमी पडलंय, डोकं दुखलंय. दिवसभर खूप ऊन लागतं दुकानामध्ये. हे काय घरी असते आरामशीर, हिला काय टेन्शन नाही घरामध्ये. मला खूप तकलीफ असते उन्हामध्ये. हे काय फुटकुळ्या पण आल्या चेहऱ्यावर माझ्या. हे काय
व्यसले ना मला
तिचा होठ फुटलाय, तिला व्हॅसलीन आणायची. बघू इकडं होठ, इथे होठ फुटलाय तिचा, तिला व्हॅसलीन घेऊन येतो लावायला. तर चला बघूया, शेवटपर्यंत हे ब्लॉग बघा, स्किप नका करू आणि लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता मी चाललोय गावामध्ये, बघूया गावामध्ये काय काय शूट होतंय. दे बरं लवकर पिशवी, मला गावात जायचंय, उशीर झालाय खूप.
काय झालं? मला दे ना पिशवी दे ना.
दूध घेत मी चहा पिऊत मग नंतर जा.
हा दूध कुठं आणलंय? दूध नाही आणलं मी, दूध नाही आणलं. चल दूध मी घेऊनच नाही आलो. चल
ती बघ.
परी काय तिकडं तुला मी खायला खायला आणलंय, येड म्हणून आणलंय का? चल इकडे, चल लवकर पाटक्यास, चल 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 वर चल, वर चल. कुठं जायचं तुला? हा पिले सोड रे तिला. हा कुठं जायचंय? कुठं जायचंय?
कुठं जायचंय ती सांग.
कुठं जायचं तुला? हा काय
गावात
काय आला गावात कशाला जायचंय? हा काय
जायचंय तुला ह्याच म्हणते. हा
मी तुला खायला काय कमून आणलं होतं मग? मग बिस्किट आणि ते आणले ना तुला मी? हा मग मी आणलं असतं का? हा आणलं ना तुला खाऊ? सरक रे पिल्या, सरक बाजूला. चल वर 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 लवकर, पळ पळ तिकडं, पळ पळ लवकर फाटक्यास. लय लाड झालाय तुझा, तुला लाड आणि तू आहे ना पार बिघडली, पार जादा व्हायला लागले तुला. अति प्रेम झालं ना असंच होत. लय लाड व्हायला लागलाय. कशी तरी मला जाऊ दे, तिच्याला कुठं नादी लागू मी. येडी गांडीची. सगळं जागची जागा भेटत ना तुला, त्याच्यामुळे सुधरत. त्याचं लिमिट असतं, काही असतं. मी तुला बिस्किट आणि ते घेऊन नाही का आलो? हा बिस्किट आणि ते घेऊन आलो का तुला मी तिकडं? हा ना वरडो वरड पिशवी. बिस्किट ते घेऊन आलो तरी वरड ते. मला आणशीन गावातच यायचं तुला? हा यायचं गावातच? काय तुझं गावात काम? आणि आता काय आणलं होतं मग?
चिप खावाय.
मग आता आता काय आणलं होतं तुला मी?
बाबा ती काय म्हणली? ती काय म्हणते? ती काय म्हणते?
हा
पहिले काय म्हणलं बिस्किट खायचंय आणि तुम्ही म्हणलात ना बिस्किट आणलेलं, तर ती विषय बदली ती की मला चिप्स खायचे.
चिप्स तर तुम्ही आणलं बाई.
काय
चार्जरची पिन.
हा, तुमचं एक सारखं काही ना काय बिघडत घरामध्ये. चार्जरची पिन खराब होईल, पुढं काय खराब होईल, पुढं हे होईल, पुढं ते होईल. आणि झाडू घेऊन कुणाला आले हाणायला?
बाई बाबा पप्पा माय मम्मी पप्पा गे माय बाई बाई बोग्या पप्पा मम्मी.
वरडू नको, रडू नको, रडत नसते. तुला यायचं गावात माझ्या संग? हा यायचंय. आणि डोळे पुस. हट्टी बाळ,
हट्टी बा,
हट्टी बाळ आहे आमचा हट्टी. यायचं हट्टी बाळवाला.
नाही बाई हट्टी बा.
दादा आहे का हट्टी? तू नाही ना?
मम्मी पप्पा पप्पा मम्मी
चप्पल दे तिकडं, चप्पल दे तेवढी इकडं पिलू.
कुठे
ते काय दिलं आता? जाऊ नको खाली, थांब.
पप्पा
तर चला गाईच, मी चाललोय गावामध्ये, आणायचे गहू.
मम्मी.
तर बघूया रोडने काय काय शूट होते ते.
रडायचं बंद करा. पप्पा पप्पा मम्मी बाय. रडायचं बंद करा. पप्पा जॉम्बी, पप्पा मम्मी जॉम्बी कपत.
चल चल, तुला काय आणायचं ते खाऊ आपण.
तिला तिला पहिले रडायचं बंद करा.
चल चल
कस काय 3 मिनिटात केलं बंद रडायचं.
चल. ओके, हाच बरा. खुश खुश का?
हात बरं एकदा परी, हात बरं
खुश झाली कोणी?
हात बरं एकदा.
जातो वर, अभ्यास ते करावा. अभ्यास करतो ना दादा.
आता चाललं तर माझ्यासाठी बी काय आणा.
तर चला गावात चाललो होतो आम्ही गहून ते आणायसाठी. दूध पण विसरून आलो. तर चला तुम्हाला व्ह्यू दाखवतो, View दाखवतो गावातला, जर काही शूट करण्यासारखं मिळालं तर.
Bye mummy, bye mummy.
चला बघूया.
दादा
ओरिओ नाही पाहिजे आज आम्हाला.
नको.
आम्हाला आज गहू पाहिजेत, गहू.
किती देऊ?
गहू कसे पाहिजेत?
180.
हा, 180.
180.
गहू चांगला आहे ना, पण खराब नाही ना?
असं न्यायचं की असं दळायचे लगेच?
आ,
अशी न्यायची की असे दळायचे?
असे न्यायचे, असे दळायचे का?
हा.
काय? हा.
बस का 5 किलो?
नाही, ह्या पिशवीत किती बसते? दोन पायले बसते का?
हा.
द्या, चला दोन पायले. हो, काय पाहिजे? ती पाहिजे ते तुला? ते बिस्किट पाहिजे, ते घ्यायची. घेऊ ना मग आपण. बाईला लय आवडत. तर ते मामा गहू घेतात, गहू.
पप्पा.
कोणची भाषा?
त्याची इंग्लिश आहे, इंग्लिश.
होय.
घे.
कोणची भाषा होती?
जरा.
होय.
चल चल, जायचं आपल्याला. इथंच नको खाऊ. सरक. काय पांडू, काय ना हो? काय करतो पांडू? लय निवांत उभा राहिला. हा, सोनं घेतो काय? झालंय आता, किराणा फिराणा घेतलाय, आता चाललो घरी आम्ही दोघं, घरी मी चाललो.
पप्पा. पप्पा. मम्मी.
मम्मी काय?
मम्मी नमी मम्मी संडे माग बाय.
हम्म?
नमगे.
हम्म.
मम्मी गे गे नमी.
घेतला ना तिथून सगळं घेतलं, आता घरी जायचं आपल्याला.
पप्पा.
हा, काय?
नमी.
नमी म्हणजे?
नमी.
म्हणजे ते चोकायचं. हा, ते पाहिजे का चोकायचं? आलो घेऊन. टमन दोन द्या.
4 रुपये.
धर रे, हा धर टमन. घेतलं ना? खुश झाली ना आता? इथं नको खाऊ लगेच. दे इकडं दोन, दोन्ही दे, दे ना.
आता घरी फायनली सर्व काही घेतलं टमन टमन. चल बस लवकर.
Papa, mami, papa, pai.
आटा देव, आटा राहिला ना विसरून.
किती देऊ?
1 किलो द्या.
दळलं नाही का?
नाही आता ते घरचे उद्या देते ना. आटा दे 1 किलो आणि हिला 2 सिंपल वेपर्स द्या. तुला चिप्स खायचं ना?
काय नाही
तेवढं द्या. नीला 2 चिप्स द्या.
वेपर ते 5 वाले 2.
तेच घेऊ, तेच घेऊ, ते छान आहेत खायला, ते छान आहेत. चल लवकर. नुसती अड्याने करते गदुडी परी, नुसती अड्याने करते. तकच चल होती नीट चल. फायनली आता आलोय मी घरी. ठीक आहे, दूध आणलंय, दूध. दर ना मी ह्या खातात मग ह्या हे घे रे दूध हक ना मी. हा तू दिवसभर खातो ना रे? हा फायनली आलोय मी घरी आता. तर चला मित्रांनो, या ब्लॉग इथवरच होता. तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा यूट्यूब चॅनलला. तर बाय बाय.